नमस्कार. आमच्या कॉलेजच्या दिवसामध्ये एक गाणं फार प्रसिद्ध होतं, ओले ओले ते गाणं. जब भी कोई लडकी देखूं मेरा दिल दीवाना बोले ओले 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 ओले. हे गाणं यासाठी आठवलं की आम्ही यावरून एक मराठी कविता करायचो. थोडंसं विषयांतर होतंय असं वाटेल, पण तरी ऐका, कारण हे संदर्भ खूप छान आहे. आम्ही त्या ओले ओले या शब्दाला मराठीत घेऊन कविता करायचो. ओले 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 ओले, डावीकडे ओले उजवीकडे ओले, डावीकडे ओले उजवीकडे ओले, पुढे ओले मागे ओले, दूर कुठेतरी कोरडे, दूर कुठेतरी कोरडे, तिथेही जाऊन करूया ओले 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 ओले. सगळ्या ठिकाणी मुतून घाण करायची सवय लागलेली माणसं असंच बोलतात. एक माणूस दवाखान्यात बसलाय, ऍडमिट आहे, स्वतःवर उपचार चाललेत, काय आजार झालाय माहित नाही, नको त्या जागेचा आजार झालाय म्हणे असेल, पण तिथेही बसून दूर कुठेतरी कोरडे तिथेही करूया ओले ओले सारखं, जिथे कुठे शिल्लक आहे तिथे सुद्धा घाण करून ठेवून आपल्या मालकाचं नुकसानच करायचं, त्याच्या डोळ्यावरचा भ्रमाचा पडदाच हटू द्यायचा नाही, हे त्यांनी ठरवलेलं दिसतंय. निमित्त आहे बिहार निवडणुकीतल्या निकालाचं. बिहारमधला निकाल कसा लागलाय याविषयीची आकडेवारी देऊन मला काही विश्लेषण करायचं नाहीये. संध्याकाळी अजून एक विषय तुमच्या समोर मांडणार आहे. या माणसानं ट्विट केलंय. ट्विट काय तुम्ही बघून घ्या, त्यात आश्चर्य वाटत नाहीये. निवडणूक आयोग हाताशी असल्यावर असा विजय मिळणं शक्य आहे, हा महाराष्ट्र पॅटर्नच दिसतोय. जो नंबर 1 ला येईल वाटेल त्याला, सत्तेवर येईल वाटेल त्याला 50च्या आत गुंडाळलंय. हा माणूस बेइज्जती उघड करून का सांगतो? मला प्रश्न आहे, बेइज्जती उघड करून का सांगत असेल? बरं, आपण दवाखान्यात आहोत, उपचार घेतोय, काय कुठे कुठे काय काय झालंय ते बघतोय, बघायचं की आपल्या मालकाचं नुकसानच करायचं? म्हणजे भाजपला बिहारात मिळालेलं यश हे निर्भेळ नाही आहे, तर ते घोळ करूनच आणलेलं आहे हे दाखवण्याची स्पर्धा जणू या माणसाची चालू आहे. तिकडे राहुल गांधी तर कुठे गेलेत माहित नाही. कुणी म्हणतंय मस्कतला, कुणी म्हणतंय दुबईला, कुणी म्हणतंय थायलंडला, कुणी म्हणतंय इंग्लंडला, कुणी म्हणतंय ग्रीनलँडला. आता कुठे जाऊन कोणत्या लँडवर हे जाऊन लपलेत माहित नाही. पण तेजस्वीनी जो गोंधळ घातला होता किंवा बाकी सगळी मंडळी जो गोंधळ घालतायत, वोट चोरी वोट चोरी, त्याला पुढे रेटत हा माणूस खोटी माहिती महाराष्ट्राच्या समोर मांडतोय.
बरं, आपण जे बोलतोय ते आपल्या पक्षातील अन्य चांगल्या नेत्यांना मान्य आहे का हे तपासलं पाहिजे. मुळात हेच मागच्या दाराने जाणार आहे, यांना संसदेत पुढच्या दाराने येता येत नाही, कारण येड हा हे तो आहे, तो येड जवाय तो असं असं म्हणणं, शब्द वापरायचा नव्हता, वापरून टाकला. चला, असं म्हणण्याची सवय असलेल्या माणसाला मागच्या दारानं जायची सवय आहे. मागच्या दारानं गेल्यामुळेच बहुतेक हा आजार जडलेला असावा. या माणसाला आपल्या पक्षातील अन्य नेते काय बोलतायत हेच कळत नाही. अंबादास दानवे जे विरोधी पक्षनेते होते विधान परिषदेतले, त्यांनी या विषयात छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं मत स्पष्टपणे व्यक्त केलेलं आहे. अंबादास दानवेंनी या पराजयाचं खरं कारण सांगितलंय. म्हणजे त्या दवाखान्यात असलेल्या भांडूपच्या पोपटाला, भांडूपच्या भडगुंजाला तडातडा उडताना सगळा दोष भाजपला द्यायचा आहे आणि काँग्रेसला ग्लोरीफाय करायचं आहे. पण अंबादास दानवेंनी यातलं सत्य जाणलंय आणि राऊतांच्या वक्तव्याच्या राऊतांचं नाव न घेता चिंधड्या उडवल्यात. लोकातला माणूस आणि परलोकातला माणूस यात काय फरक असतो हे तुमच्या लक्षात येतं. पर म्हणजे परक्या लोकातला, परलोकात म्हणजे लगे कुठे जाऊ नका. परक्या लोकांचा माणूस आणि आपल्या लोकांचा माणूस हा फरक काय असतो हे लक्षात घ्या. अंबादास दानवेंचं विधान तुम्हाला मी ऐकवतोय. ते म्हणतात की जागा वाटपाच्या मध्ये काँग्रेस कशी गडबड करते आणि म्हणून कसा पराभव होतो, ऐका.
काँग्रेसचं असंच आहे. काँग्रेस जागा वाटपात याच्यात मोठ्या प्रमाणावर नुसता वाटा मागते. प्रत्यक्षात ज्यावेळेस विजयाचं वेळ येते त्यावेळेस काँग्रेसचं विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं. ही काँग्रेसची मानसिकता आहे. आता आम्ही नगरपालिका वगैरे विषयी सुद्धा बोलतो तर काँग्रेसच्या कार्यकर्त्याची हीच मानसिकता असते आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान होत असतं.
ऐकलं? उगाचच जागा जास्त मागून घ्यायच्या, त्या जिंकून येत नाहीत, लढायच्या, पराभूत व्हायचं. जागा जास्त मागून घेतल्यामुळं मित्रपक्षांच्याही जागा लढवण्याच्या घटतात, तेही बिचारे पराभूत होतात, काँग्रेसचीही वाट लागते. हम तो डुबेंगे सनम तुमको भी साथ ले डुबेंगे अशी अवस्था असते. बरं, अंबादास दानवेंना पत्रकारांनी क्रॉस क्वेश्चन केला. ते म्हणाले तुम्ही सरळ काँग्रेसवर टीका करताय, तुम्हाला हे पटतंय का? तर त्यांनी फार छान उत्तर दिलं. काय दिलं ते ऐका.
काँग्रेसवर टीका करताय तुम्ही सरळ सरळ.
मी माझं मत व्यक्त केलेलं आहे.
आपण म्हणजे काँग्रेसचे असतात तर मग तुम्ही त्यांच्यासोबत अलायन्स करणार आहात का?
मी जागा वाटपात कशा पद्धतीनं काँग्रेस वागते हे मी सांगितलेलं आहे. हे असं होऊ नये.
पाहिलं, म्हणजे टीका करताय का म्हटल्यावर सुद्धा मी माझं मत व्यक्त केलंय. जागा वाटपात काँग्रेस नेहमी अशी कशी वागते हे तुम्हाला सांगितलंय. आता या सगळ्या गणिताला समजून घेणं आवश्यक आहे.
काँग्रेसची चाटुगिरी करताना भांडूपचा भडगुंजा आजारपणात असताना जे बोलतोय ते उद्धव ठाकरेंनी प्रमाण मानायचं आहे की काँग्रेस जागा वाटपात जागा जास्त घेऊन स्वतःचीही ठासून घेतं आणि दुसऱ्या मित्रपक्षांचीही ठासतं, हे खरं मानायचंय का, हे उद्धव ठाकरेंना कळलं पाहिजे. उगा आकडे दाखवायचे म्हणून तुम्हाला कळले पाहिजेत की कोण किती जागा लढल्या होत्या हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. या निवडणुकीमध्ये 243 जागांच्या पैकी काँग्रेसनी 61 जागा लढवल्या होत्या आणि हाताच्या पंजावर मोजता येतील, पंजा काँग्रेसचं चिन्ह आहे, 1 2 3 4 5 एवढ्या जागा जिंकणं सुद्धा काँग्रेसला अवघड गेलंय. दोन आकडी संख्या सोडा, अहो त्यांच्यापेक्षा जास्त जागा लेफ्ट जिंकायची स्थिती आहे. म्हणजे 61 जागांचं वाटोळं करून हातात काय आलं तर 4-5 जागा. या 61 जागा जर आरजेडी कडे दिल्या असत्या, 143 जागा आरजेडीने लढल्यात, त्या जागा आरजेडी कडे दिल्या असत्या काही, तर त्यांचा रेशो वाढला असता की नाही? कारण आरजेडीनी काही नाही म्हणलं तरी आज 26 ते 30 जागा, आकडे अजून क्लिअर होत आहेत, 26 ते 30 जागांच्या पर्यंत आरजेडी जाण्याची शक्यता आहे. आरजेडीचं भलं झालं असतं की अजून 10-15 जागा एक्स्ट्रा दिल्या असत्या, निवडून आल्या असत्या. तर आम्ही कानी कपाळी ओरडून सांगतोय की काँग्रेस नावाचा पक्ष लोकाला बुडवायला आलाय. भाजप आणि जेडीयू मध्ये जे काही जागांचं समान वाटप झालं त्या दोघांचंही भलं झालंय. समान वाटपाचा फॉर्म्युला घेतला की कसं भलं होतं हे कळतं, आणि इकडे मात्र समान वाटपाच्या फॉर्म्युल्यावर युती तोडतात. या समान शब्दावर युती तुटलेली आहे भाजपची आणि शिवसेनेची. समान जागा, समान हक्क, आठवतंय? भाजप हाच फॉर्म्युला जेडीयू सोबत वापरतोय आणि यशस्वी होतोय. भाजपनी जागा गमावल्यात 10 आणि जेडीयूनी गमावल्यात फक्त 20, 30 जागा गमावल्यात. आणि भाजप आणि जेडीयू यांच्या खरकट्यावर जगते काँग्रेस आणि आरजेडी, दोन पक्ष यांच्या मिळून 30 होतील, यांच्या मिळून 30 होतील आणि यांनी गमावल्यात फक्त 30. अंदाज येतोय का भांडूपच्या बडगुंजाला की आपल्या मालकाला अजूनही मालकच ना पगार देतोय, सामना खाजगी संस्था आहे आणि संस्थेवर नोकर असलेला माणूस हा नोकर असतो आणि संस्थेचा मालक हा मालक असतो. मालकाची पगार घेऊन काम करणाऱ्या माणसाला हे कळणार आहे का? आणि ते करणार नसेल तर अंबादास दानवेंनी जे सत्य सांगितलंय ते तरी करणार आहे का? बिहारच्या हारमधून हे एवढं तरी लक्षात घेतलं तरी पुरेसं आहे. नमस्कार.